नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मित्र हो, आजच्या धकाधकीच्या व धावपळीच्या जीवनशैलीमुळे लाखो लोकांना पाचन प्रक्रिया, पित्त, गॅस, ॲसिडिटीच्या मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. त्यामुळे छातीत जळजळ करणे, मळमळ होणे, उलट्या होणे, पित्त पडणे, पोट गच्च होणे आदी त्रास मोठ्या प्रमाणात जाणवत असून पाचन प्रक्रियाच बिघडल्यामुळे संपूर्ण शरीर प्रकृतीवर मोठ्या प्रमाणात परिणाम होत आहे. बऱ्याचदा अनेकजण मेडिकलवरचे तात्पुरते औषध गोळ्या घेऊन वेळ भागवून नेतात, परंतु कालांतराने त्याचा शरीर प्रकृतीवर विपरीत परिणाम होऊन एक प्रकारे औषध गोळ्यांची सवय व आदतच लागून जाते. औषध गोळ्यांची आदत लागणे हे पण शरीरासाठी घातकच आहे. बऱ्याच जणांना एकाच जागी बैठेखाम असल्यामुळे खाल्लेले अन्न पचन होत नाही. तसेच रात्री उशिरापर्यंत जागरण करणे, तासनतास मोबाईलवरती राहणे, उशिरापर्यंत एकाच ठिकाणी राहून TV पाहणे, जेवणानंतरही मोबाईल पाहणे या प्रकारामुळे शरीराला हालचाल नसल्यामुळे पाचन प्रक्रिया बिघडत असून मेडिकलवरील तात्पुरत्या गोळ्यांचाही फारसा फरक दिसून येत नाही. त्यात सोशल मीडियावर अनेक प्रकारच्या औषधांची जाहिरातबाजी होऊन चुकीच्या औषधाचाही प्रचार व प्रसार होताना दिसून येत आहे. आज लाखो लोक पित्त, ऍसिडिटी, गॅस, पाचन, बद्धकोष्ठता या आजाराच्या त्रासापासून त्रस्त असून योग्य औषध व इलाज न मिळाल्यामुळे धकाधकीच्या व धावपळीच्या जीवनामध्ये त्रासदायक जीवन जगावे लागत आहे. सदर आजार व त्रासापासून समाधान मिळण्यासाठी अहमदाबाद, गुजरात येथील एशियन लाईफ केअर विज्ञान वेदा या कंपनीने कॉझर डायजेस्टिव्ह नावाचे आयुर्वेदिक पावडर तयार केले असून याची किंमत 699 रुपये आहे. सदर औषध रात्री झोपण्यापूर्वी 10 मिनिट अगोदर घ्यायचे आहे. तर पिल्लोकुल नावाच्या कॅप्सूलची किंमत 799 रुपये असून या कॅप्सूल दिवसातून दोन वेळा जेवणानंतर घ्यावयाच्या आहेत. सदर औषधांचा वापर आम्ही स्वतः केला असून आपणही सदर औषध फोन करून ऑनलाईन मागवू शकता. त्यासाठी मोबाईल नंबर 8866860004 असा आहे. RHTC news network.